आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून धरणाचे सहा वक्र दरवाजे साडेदहा फुटावर स्थिर आहेत. धरणातील आवक ही वाढत असली तरी धरणाच्या पायथा विद्युतगृहासह दरवाजातून बावन्न हजार शंभर क्युसेक विसर्ग कायम आहे. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत कोयना येथे एकोणसाठ मिलीमीटर, नवजा येथे शेहेचाळीस मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे एकशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण ब्याऐंशी पॉईंट एकतीस टक्के भरले आहे. सध्या धरणात सत्तेचाळीस हजार तीनशे छत्तीस क्युसेक आवक सुरू आहे. दरम्यान उद्यापासून श्रावण सरी होत असून पावसाचा जोर असाच राहणार की श्रावण सरी बरसणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.